नमस्कार. नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं नवे शहर.
नमस्कार.
दर्शको, दर आठवड्याला आपण विविध क्षेत्रात काम करणाऱ्या नामी व्यक्तिमत्वांच्या मुलाखती घेत असतो. त्या मुलाखतींच्या शृंखलेत आज आपल्याकडे आहेत पर्यावरणवादी कार्यकर्ते श्री नंदकुमार वामन पवार. नंदकुमार पवार हे गेली 15 ते 20 वर्ष पर्यावरण, प्रदूषण आणि मिठागरे अशा विविध क्षेत्रात कार्य करत असून त्यांनी त्यांचे लढे उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, हरित लवाद इथपर्यंत नेलेले आहेत. दगडखाणी असतील, मिठागरे असतील किंवा फ्लेमिंगोचा अधिवास असलेली क्षेत्र असतील, तिथे वेगवेगळ्या यंत्रणांच्या मार्फत दुर्लक्ष झाल्यामुळे तिथल्या लोकांचं आणि पक्ष्यांचं, प्राण्यांचं झालेलं नुकसान असेल, त्याविरोधात ते सतत झटत असतात, त्याविरोधात सतत लढे देत असतात. सिडको, ONGC, JNPA या प्राधिकरणांच्या काही चुकीच्या निर्णयांमुळे बाधित झालेल्या जवळपास 1630हून अधिक परिवारांना 99 कोटी 20 लाखाहून अधिक रकमेची भरपाई त्यांनी दिलेल्या लढ्यांमुळे मिळालेली आहे. अशा या श्री नंदकुमार पवार यांचं मी आपलं नवे शहरच्या मुलाखती सत्रात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मी नंदकुमार पवार, Nave Shahar या दैनिकाचे उपसंपादक व Nave Shahar हे दैनिकाचे मी व्यक्तिगतरित्या आभार मानतो की त्यांनी मला इथे निमंत्रित करून माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली.
नंदकुमारजी, माझ्या मनात येणारा पहिलाच प्रश्न, पर्यावरण असेल, प्रदूषण नियंत्रण असेल किंवा या प्रकारच्या सामाजिक चळवळीतील कामं असतील, ही कामं काही फारशी ग्लॅमरस वगैरे नाहीये. हे वृक्ष आणि रखरखीत असे विषय आहेत. इकडे तुम्ही किती आदळआपट केली तरी फारसं लोकांचं लक्ष जात नाही, तुमचा अनुभव आहेच. तर इकडे तुम्हाला का वाळाच वाटतं?
नाही, मुळात माझा स्वभाव तसा नाही की स्वतः जगायचं. असं काही केलं पाहिजे की समाजाने त्याची काय स्तुती केली पाहिजे किंवा समाजोपयोगी काहीतरी कार्य हातून घडलं पाहिजे, हा नेहमीच माझा कल राहिलेला आहे. आणि या अनुषंगाने हे विषय आता आपण जे सांगितले की झाड कटिंग असेल किंवा प्रदूषण असेल किंवा इतर व्हायलेशन्स असतील, त्यासाठी लढा मी देत आलेलो आहे. किंबहुना ते गुणसूत्रच माझ्या जीनमध्ये असल्यामुळे जिथे अन्याय होतो तिथे मला वाटतं की काहीतरी आवाज उठवला पाहिजे, गप्प बसायचं नाही की मला काय करायचं आहे, दुसरा कोणीतरी बघेल, अशा वृत्तीचा मी माणूस नाही.
या संदर्भात माझ्या मनात आणखी एक प्रश्न येतो की अशा प्रकारचा पहिला लढा कुठला तुमचा की ज्याचा दखल घेतली गेली, लोकांना न्याय मिळाला आणि लोकांनी तुम्हाला आशीर्वाद दिले, असा पहिला लढा कोणता सांगाल?
असे अनेक लढे मी आजपर्यंत लढलेले आहेत. किंबहुना 2007 पासून अनेक प्रकारचे याचिका मी कोर्टामध्ये दाखल केलेले आहेत. मग ते बॉम्बे हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, NGT असेल, ह्युमन राईट कमिशन असेल, इतर प्राधिकरण असतील. तर सर्वात मोठा लढा किंवा सर्वात महत्त्वाचा लढा जो मी लढला तो गेल्या 12 वर्षापासून उरण पनवेल तालुक्यातील जे बाधित मच्छीमार होते त्या मच्छीमारांना न्याय देण्यासाठी आम्ही जो लढा सुरू केला होता 2013 साली, त्या लढ्याला एक अपवादात्मक यश आलेलं आहे. कारण 4 गावातले 1630 कुटुंब, बाधित कुटुंब, प्रकल्पामुळे बाधित झालेले हे कुटुंब, खास करून JNP असेल, सिडको असेल, ONGC असेल आणि NMSCL असेल, या बाधित कुटुंबांना जवळपास 99,20,40,766 रुपये देण्याचं काम सरकारने केलं. अनेक या लढ्यामध्ये लोक सामील होते, त्याच्यामध्ये मी खारीचा वाटा उचलला आणि बऱ्यापैकी यश आलं असं मी सांगू शकतो.
हे झालं यशाबद्दल. जेव्हा एखादा लढा नेटाने लढवलाय तुम्ही पण दुर्दैवाने त्यात अपयश येतं, त्यावेळी काय मानसिकता असते?
या अनुषंगाने एक उदाहरण मला द्यावंसं वाटतं की आरेचा लढा आपल्याला माहिती असेल की मेट्रो कार शेड 3 हे आरेमध्ये प्रस्तावित होतं आणि याला मी विरोध केला 2012 पासूनच, जेव्हा तिथे बोर्ड लिहिले की जवळपास 2700 झाडं कापली जातील.
हा. हम्म. हम्म.
कारण ही झाडं कापली जाऊ नये हा आमचा दृष्टिकोन होता. कारण मुंबईसारख्या शहरामध्ये झाडं जतन करणं आवश्यक असताना प्रकल्पासाठी झाडं का कापली जात आहेत? आणि या लढ्याला संपूर्ण शहरातून म्हणजे आबालवृद्धापासून लहान मुलापासून शालेय विद्यार्थ्यापासून सर्वांनी सहभाग घेतला आणि या लढ्याला यश यासाठी आलं तरी मेट्रो कार शेड 3 हे आरेमध्येच होणार आहे हे निश्चित झालेलं आहे.
हम्म.
पण त्या अनुषंगाने आज आरेमध्ये 813 एकर जागा ही रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून घोषित केली सरकारने.
अच्छा.
आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या लढा चांगला लढला गेला आणि हे यश आलं ते निश्चितच चांगलं यश मी म्हणू शकतो.
हम्म. नुकताच डोंबिवलीमध्ये MIDCच्या शेजारी नागरी वस्त्याही झालेल्या आहेत. म्हणजे शक्यतो MIDC शहराच्या बाहेर एका बाजूला असते, नागरी वस्ती तिथे होऊ नये असा नियम आहे. तर तिथे दुर्दैवाने नागरी वस्ती झाली. नुकताच तिथल्या रिॲक्टरचा स्फोट झाला, 16 माणसं आजवर दगावलेली आहेत, 65हून अधिक गंभीर जखमी आहेत, मृतांची संख्या वाढते, काही जण बेपत्ता आहेत, ते अजून समोर आलेले नाही किती जण गेलेत आणि किती जणांची अवशेष तिथे सापडत आहेत ते.
तुम्ही सुद्धा या ज्या कंपनीत हा स्फोट झाला त्या कंपनीचं नाव हजार्डस केमिकल कंपनी, धोकादायक कारखाना म्हणून तुम्ही त्या विरोधात तक्रार केली होती, पण मला वाटतं त्याची दखल न घेतल्यामुळे या दुर्दैवी प्रसंगाला सामोरं जावं असं वाटलं. काय सांगाल त्याबद्दल?
हो, तसं पाहायला गेलं तर डोंबिवली हा संपूर्ण परिसर जिथे MIDC setup आहे सध्या, MIDC जुनी असली तरी तिथली जी स्थानिक वस्ती आहेत, म्हणजे स्थानिक आगरी कोळी लोकांच्या, त्या पूर्वीपासून आहेत. आणि जसं MIDCचा पसारा वाढत गेला, म्हणजे केमिकल झोन यायला लागले, इंजिनिअरिंग झोन यायला लागले, फार्मास्युटिकल झोन यायला लागले आणि प्रदूषणाचा स्तर वाढत गेला. आणि त्या परिसरामध्ये आमचा सर्व समाज राहतोय. माझ्या स्वतःच्या दोन सख्या बहिणी, एक मावस बहीण त्या परिसरामध्ये राहते. अगदी जिथे हा स्फोट झाला तो सोनारपाडा, तिथे माझी सख्खी मावस बहीण राहते. आणि त्याच्या घराच्या अंतरापासून काही अंतरावर हा स्फोट झाला. आणि या अनुषंगाने मी माननीय उच्च न्यायालयामध्ये 2017ला याचिका दाखल केली होती. पण तेव्हा उच्च न्यायालयामध्ये मला हे सांगण्यात आलं की what is the urgency, की या प्रकरणाची तातडी काय आहे म्हणून, आणि ते मॅटर बाजूला ठेवलं गेलं. पुन्हा 2018ला पुन्हा मी मॅटर मेन्शन केलं. त्यानंतर सांगितलं की this court doesn't have jurisdiction आणि थोडासा पल्ला झाडल्यासारखं झालं. मग पुन्हा मी NGTमध्ये गेलो.
बर,
NGTने गेल्या गेल्या एक कमिटी गठीत केली, राष्ट्रीय हरित लवाद, नॅशनल green ट्रायब्युनल.
म्हणजे राष्ट्रीय हरित लवाद. बर.
त्याच्यामध्ये CPCB, MPCB आणि डायरेक्टरेट MIDC या तीन लोकांची कमिटी गठीत केली.
बर.
गठीत केल्यानंतर त्या कमिटीने रिपोर्ट द्यायचा होता की what are the hazardous chemical or units are operating in the MIDC area into phase 1 and phase 2. The unit need to be listed and should be banned. Some corrective action has to be taken. That was the directive.
बर.
पण आता कुठे अडलं की NGTचं थोडंसं मॅटर थोडंसं हे झालं, स्टे झाल्यासारखं झालं. कारण अशाच प्रकारचा मॅटर जे तारापूर इंडस्ट्रीच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सध्या ऐकलं जात आहे, तर त्याबद्दल NGTला क्लिअरिटी पाहिजे की ते मॅटर NGTमध्ये ऐकावं की सुप्रीम कोर्टाकडे जावं.
बर.
हे क्लिअरन्स जोपर्यंत सुप्रीम कोर्ट देत नाही तोपर्यंत ते मॅटर असंच पेंडिंग राहील. आणि त्या अनुषंगाने मी कालच एक इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन सुप्रीम कोर्टमध्ये दाखल केलेलं आहे की मॅटर NGTमध्ये ऐकावं की आम्हाला सुप्रीममध्ये यावं लागेल, त्याचं क्लिअर डायरेक्शन तुम्ही द्यावं.
अच्छा.
आणि या अनुषंगाने हे सांगू इच्छितो की ही जी पर्टिक्युलर कंपनी ज्याच्यामध्ये ब्लास्ट झाला त्या कंपनीचं नाव हॅझार्डस केमिकल इंडस्ट्री म्हणून आम्ही पिन पॉईंट केलेलं होतं आणि ती कंपनी बंद करावी, त्याच्यावर कारवाई करावी, सुधारणा करावी.
बर.
पण हे सर्व काय बोलतात की जे काय आमचं हे होतं, अपडेट होतं, त्याला बाजूला सारून आज शेवटी 17 ते 18 लोकांना आपला नाहक जीव गमावा लागला.
जीव गमावला.
तर याची जिम्मेदारी कोण घेणार आता?
दुर्दैव आहे.
अत्यंत दुर्दैव.
हे तर झालंच, पण तुम्ही हे नवी मुंबईत आता फ्लेमिंगोचा अधिवास धोक्यात आलेला आहे. विमानाच्या टकरीत जवळपास 39 फ्लेमिंगोचा जीव गेला.
शिवाय नवी मुंबई, उरण, पनवेल परिसरात ज्या दगडखाणी आहेत, विशेष करून पारसिक टेकडी परिसरात ज्या दगडखाणी आहेत, त्याच्या विरोधातही तुम्ही आवाज उठवलेला आहे, तर त्याबद्दलही जरा सांगा.
हां सर, आत्ताचा लेटेस्ट इश्यू म्हणजे आपल्याला माहिती आहे की हल्लीच 39 फ्लेमिंगोज एका विमानाच्या ॲक्सिडेंटमध्ये क्रॅश झाले घाटकोपरच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये.
धडकेत
तर हा प्रकार अत्यंत नवा अनोखा प्रकार आहे. हे असं प्रकरण आम्ही कधी पाहिलं नाही, कधी ऐकलं नाही, कधी पाहिलं नाही.
यापूर्वी नाही.
मग असं का घडलं? तर मला आश्चर्य वाटतं या गोष्टीचं की तुमच्या भागामध्ये म्हणजे या पाम बीच रोडला 3 प्रसिद्ध वेटलँड आहेत.
होय,
NRI wetland असेल, TS Chanakya असेल, DPS लेक असेल.
बरोबर
या वेटलँडमध्ये हजारोच्या संख्येने फ्लेमिंगो येतात आणि हे खरं म्हणजे हायटाईड रूस्टिंग वेटलँड म्हणून याला म्हटलं जातं.
बरोबर.
जेव्हा खाडीमध्ये हायटाईड येते, पाण्याची लेवल वाढते, तेव्हा ते फ्लेमिंगो फॉर टाइम बिंग या वेटलँडमध्ये येऊन हे करतात, रेस्ट करतात आणि पुन्हा जातात तिकडे.
भरती.
तरी वेटलँड ठेवणं आज काळाची गरज आहे. आणि सिडकोसारखं प्राधिकरण जे उरण किंवा पनवेल तालुक्यामध्ये वेटलँड असल्याचं कबूल करत नाही on official record. CIDCO says on record there is no wetland exist in Uran Panvel taluka. म्हणजे what kind of mindset this is? तुम्ही सर्व नष्ट करणार का? आणि आश्चर्य दुसरं या गोष्टीचं वाटतं, BNHS, Bombay Natural History Society, ज्याला सिडकोने अपॉइंट केलं to undertake ecological study, specially the migratory pattern of the migratory birds. Okay, आणि सिडकोने BNHSने सिडकोला सुझाव दिलेला आहे की ही wetland, so called satellite wetland, have to be protected as an alternative birds habitat which is lost because of the landfill at the international airport.
असं ऑलरेडी म्हटलंय त्यांनी, Bombay nature सोसायटीने.
Yes, yes, yes. तरी असं असताना पण सिडको लक्ष देत नाही म्हणजे काय? सिडकोचा माइंडसेट काय? त्यांना काय करायचं आहे एक्झॅक्टली?
मला सांगा, हे सगळं काम करताना हे थोडंसं वेगळं काम आहे, आउट ऑफ वे जाऊन, प्रवाहाच्या विरोधात जाऊन करण्याचं काम आहे. तर यावेळी तुमचा परिवार, तुमचं कुटुंब आणि तुमचे नातलग, तुम्ही ज्या समाजातून आलात तो समाज तुमच्याशी कसा वागतो, त्यांचा या सगळ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
आता कुठल्याच परिवाराला हे आवडत नाही किंवा त्याची इच्छा नसते की आपल्या घरातली व्यक्ती अशा कामामध्ये व्यस्त होते जिथे काही पैसे मिळत नाहीत, पुढे धमक्या येतात, हां, शिव्यागाळी पडतात, अशा ठिकाणी जाऊ नये असं त्यांचं म्हणणं असतं.
म्हणजे लष्कराच्या भाकरी.
पण आपला आतला जो अंतरात्मा आहे तो आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. जिथे व्हायलेशन आहे, जिथे काहीतरी होतं, जिथे काय आपण करण्यासारखं आहे तिथे मी डेफिनेटली लक्ष देतो. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट की दुनियाची मला पर्वा नाही, पण माझ्या ज्या मिसेस आहेत नलिनी पवार, त्यांचा सक्रिय सहभाग या कामी असतो. त्यांचं नेहमी पाठबळ मिळतं, त्या स्वतः हजर असतात, जिथे सांगावं तिथे त्यांची नेहमी याची तयारी असते. आणि मग असं वाटतं की समाजासाठी आपण काय देणं लागतो की नाही लागतो, की आपण जगायचं फक्त स्वतःसाठी जगायचं का? मग जनावरांमध्ये ना माणसामध्ये फरक काय?
आता याला जोडून माझ्या मनात प्रश्न असतो, हे सगळं प्रवाहाविरुद्ध चालणार तुमचं काम आहे, मग धमक्या तर येतच असतील, त्यांना कसं सामोरं जाता?
बघा, या क्षेत्रामध्ये आपण पण कोणाचे तरी हितसंबंध दुखावतो आणि जाहीर आहे की हितसंबंध दुखावल्यानंतर माणूस दुखावला जातोय, कारण त्याची रोजीरोटी बंद होते, भले ते अनैतिक मार्गाने का असेना, पण तो त्याला त्रास डेफिनेटली होतो. आणि त्याचं फ्रस्ट्रेशन काढण्यासाठी मग आम्हाला पण धमक्या तर अशा डायरेक्ट नाही दिलेल्या, पण बऱ्याच वेळा प्रेशर करण्यात आलं की हे सोडून दे, ते सोडून दे, इथे लक्ष देऊ नको, तिथे लक्ष देऊ नको. पण माझा हेका तो कायम राहतोय. आणि जे धमक्या देत आहेत, आता कसं असतं, तुम्हाला फॅक्ट सांगतो, प्रॅक्टिकल सांगतो, जे काय घडतं ते. धमक्या देण्याच्या अगोदर तुमचा पण इतिहास तपासला जातो की तुमचा इतिहास काय, तुमचं बॅकग्राऊंड काय.
खरं आहे.
तशी म्हणजे समोरचा माणूस आपल्याला कसं ट्रीट करतो तो त्याचा पूर्ण पहिला अभ्यास असतो की हा माणूस कुठल्या धर्तीचा आहे, त्याचा बॅकग्राऊंड काय. आणि मला या अनुषंगाने धमक्या तर कधी आलेल्या नाहीत, कारण धमक्यांना न जुमणारा माणूस आहे मी. आणि त्या समोरच्या माणसाला कल्पना असते की मी कुठल्या टाईपचा माणूस आहे तो. आमिष दररोज दाखवली, पैशाची आमिष दाखवली, किंबहुना कित्येक वेळा पैसे पण घेऊन आले होते लोक, पण मी पैशाला कधी पण हे नाही दिलं, स्थान दिलं नाही.
हे सगळं करताना तुम्ही काही संघटनांचं प्रतिनिधित्व करता, तर त्या संघटनांची जरा नावं सांगा.
बऱ्याचशा संघटनांचं मी प्रतिनिधित्व करतोय. त्यामध्ये प्रामुख्याने आता आम्ही एक युनियन स्थापन केलेली आहे छोट्या मच्छीमारांसाठी खास करून. त्याचं नाव आहे Maharashtra small scale traditional fish workers union. पारंपरिक मच्छीमार बचाव कृती समिती उरण याचा मी सदस्य आहे. श्री एकविराई प्रतिष्ठान याचा मी सदस्य आहे. वनशक्ती या NGOचा एक मरीन कॉन्झर्वेशन विंग आहे सागर शक्ती, त्याचा मी हेड आहे. अजून अशा बऱ्याचशा संस्था आहेत त्याच्यामध्ये मी प्रतिनिधित्व करतोय. याशिवाय NPSSFW म्हणजे national platform for small scale fishers ही एक फेडरेशन ऑफ युनियन आहे, ज्याच्या देशभर 21 राज्यामध्ये शाखा आहेत. आणि या NPSSFWचा मी एक अतिशय महत्त्वाचा कोर मेंबर, कमिटी मेंबर आहे. आणि त्या NGOच्या माध्यमातून मी पोर्ट हेड म्हणजे जी मेजर पोर्ट्स आहेत त्याच्या संदर्भातला मला एक प्रतिनिधित्व करण्याचा मौका मिळतोय. त्यामध्ये वाढवण पोर्ट असेल, JNPA port असेल, महाराष्ट्रामध्ये जी मेजर पोर्ट्स आहेत त्या पोर्टच्या संदर्भामध्ये जे काय कार्य करायचं आहे त्यासाठी मला त्यांनी अथॉरिटी दिलेली आहे.
हे सगळं करताना जसे लढे झाले, यश आलं, अपयश आलं, तसे काही सन्मानही पदरी पडले असतील. कोणकोणत्या संस्थांकडून असं सन्मानित होण्याचा योग आला?
सर्वप्रथम माझा सन्मान झाला गोव्याला mangrove याच्या mangrove society of India MSI, doctor Untawale. Doctor Untawale म्हणजे खरोखर NIAचे एक प्रसिद्ध सायंटिस्ट, मरीन सायंटिस्ट, आणि ते mangrove क्षेत्रामध्ये भीष्म म्हणून त्यांना नावलौकिक आहे. अशा व्यक्तीच्या हातून माझा सत्कार झाला गोव्याला पणजीमध्ये. त्यानंतर गेल्या वर्षी माझा दिल्लीला सत्कार झाला प्रगती मैदानावर. तो सत्कार झाला mangrove क्लीनअप ड्राईव्ह जे आम्ही 2008 पासून करतोय, तर त्या क्लीनअपच्या बदल्यामध्ये त्यांनी माझा सत्कार केला, आमच्या वनशक्तीचा सत्कार केला की अनेक वर्षापासून आम्ही mangrove क्लीनअप करण्याचं कार्य करतोय. तर आपल्याला कल्पना असेल की हल्ली सोशल मीडिया खूप खूप पॉवरफुल आहे. तेव्हा आम्ही जेव्हा करत होतो 2008 पासून, तेव्हा सोशल मीडियाचं नामोनिशान नव्हतं.
प्रस्थान.
पण आता आपण बघतोय की थोडंसं जरी काय झालं तरी सोशल मीडिया आपण पोस्ट करतो. शेकडो टन असा कचरा जो इकोसिस्टमसाठी हानिकारक आहे, डेंजरस आहे, तो आम्ही मँग्रोव्हमधून काढण्याचं काम करतोय आणि ते काम पुढेही चालू राहील.
आता शेवटचा प्रश्न, हे कार्य तुम्ही इतके दिवस करताय तर या कार्यात तरुणाईने यावं, हा कार्याचा व्याप वाढावा, याच्या कक्षा रुंदावाव्यात, यासाठी तुमचे काय आगामी योजना आहेत, काय उपक्रम आहेत, त्याबद्दल जरा सांगा.
आणि आम्ही तरुणांना तर नेहमीच आवाहन करतो की पर्यावरण संवर्धन करणं किंवा पर्यावरण सांभाळणं ही काही लोकांची जिम्मेदारी असू शकत नाही. आता आपण बघतोय की वातावरण कसं बदलले, globalwarming काय चीज आहे, आता गरमी जी होते ती का होते, आणि आपण असंच बघत राहिलो, असंच पाहत राहिलो, हा दृष्टिकोन ठेवला की माझं काय काम नाही ते, तर यापुढे जगणं मुश्किल होईल. त्यामुळे आम्ही तरुणाईला आव्हान करतो की पर्यावरण सांभाळा, किंबहुना पर्यावरण आता बाजूला राहिलेलं आहे, स्वतःला सांभाळा. की आता परिस्थिती अशी हाताबाहेर गेलेली आहे की आपण स्वतः कम्फर्टेबल जगू शकत नाही.
खरं.
आज टेम्परेचर 40च्या पुढे गेले तर का गेले हा शोध घेण्याची गरज आहे. आणि हे काम ठराविक लोकांचं असू शकत नाही. ही लोक चळवळ व्हायला पाहिजे आणि तरुणांनी याच्यामध्ये पुढाकार येऊन घेतला पाहिजे, तरच ते पुढे हा ग्रह जबाबदारीने बोलतोय राहण्यायोग्य उरेल, अन्यथा सर्व बरबादी होऊन जाणार.
तर दर्शक हो, हे आहेत पर्यावरणवादी आणि पर्यावरण रक्षणाचे खंदे पुरस्कर्ते, सक्रिय कार्यकर्ते नंदकुमार वामन पवार. त्यांनी आमच्या या स्टुडिओत येऊन आपल्या या कार्याची माहिती तर दिलीच, पण लढे कसे लढले, तरुणाईचा दृष्टिकोन काय आहे, अगदी न्यायालय किंवा शासकीय यंत्रणा प्रसंगी कशा वागतात याचा व्यवस्थित उहापोह करून दाखवला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि 29 मे ते 3 जून या काळात ते दक्षिण अमेरिका, ब्राझील, रिओ दे जेनेरिओ येथे आंतरराष्ट्रीय परिसंवाद होतोय, त्या परिसंवादात भारतातर्फे भाग घेण्यासाठी आणि येथील मासेमार असतील, पर्यावरणवादी असतील, अन्य घटक असतील यांच्या समस्या मांडण्यासाठी एक ग्लोबल प्लॅटफॉर्म, जागतिक व्यासपीठावर हा प्रश्न नेण्यासाठी ते जात आहेत. कदाचित ही मुलाखत प्रक्षेपित केली जात असेल त्यावेळी ते भारतात नसतील, तिकडे आपली भूमिका मांडत असतील. त्यांच्या या दौऱ्यासाठी आणि त्यांच्या या सर्व कार्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, आणि मला माझे विचार मांडण्याची मुभा दिली, संधी दिली, त्याबद्दल Nave Shahar या दैनिकाचा धन्यवाद. Thank you.
दर्शक हो, श्री नंदकुमार पवार यांची मुलाखत आपणास कशी वाटली ती या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात आपला अभिप्राय नोंदवा आणि आमचं Nave Shahar YouTube channel subscribe करा. धन्यवाद.